नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आपण कांदा पेरणी केलेली होती आणि तुम्हाला आपण 3 आठवड्यापूर्वी कांदा पण दाखवला होता. तो बारीक लहान उळे होते तेव्हा. आता त्याचे 1.75 महिन्याच्या आसपास कांदा होत आला आहे. त्याची ग्रोथ पहा मित्रांनो कशी झालेली आहे आणि कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ कुठंही स्किप करत नका जाऊ आणि पूर्ण पाहत जा. शेतकरी खूप मेहनत करतो आणि त्याला त्याचं यश मिळत राहतं आणि तो आपल्याकडे आपल्या चॅनलमार्फत शेअर करत राहतो. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटतोय कांदा कमेंटमध्ये सांगा. आता निंदणी चालू आहे त्याची, एकदम व्यवस्थित झालेला आहे. इकडं निंदलं नाही आहे, इकडं निंदणी झालेली आहे आणि ग्रोथ एकदम व्यवस्थित झालेली आहे. त्या टायमाला असं वाटायचं की पातळ होऊन जाईल कांदा, पण कांदा योग्य आहे, अंतर पण योग्य आहे. हे बघा मित्रांनो, त्याची ग्रोथ पाहून घ्या. आता जमायला लागला आहे, त्याचं मुळवा वगैरे खूप फूट करायला लागला आहे. म्हणजे लागवड आता आपण दुसरीकडे केली असती तर आता लागवड झाली असती उळे टाकल्यानंतर, पण आपला आता हा ग्रोथकडे निघून चाललेला आहे कांदा. मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करत चला. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.